नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MAT SUCCESS या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आज आपण गणिती क्रियांचे भिन्न अर्थ ओळखणे यावरील उदाहरणे पाहणार आहोत. उदाहरण आहे, जर 9 गुणिले 6 बरोबर 45, 7 गुणिले 4 बरोबर 33 आणि 6 गुणिले 4 बरोबर 20 असेल तर 5 गुणिले 3 बरोबर किती? ऑप्शन्स आहेत 24, 31, 16 आणि 15. 9 गुणिले 6 बरोबर 9चा वर्ग वजा 6चा वर्ग, म्हणजे पहिल्या पदाचा वर्ग गुणिलेऐवजी वजा चिन्ह आणि दुसऱ्या पदाचा वर्ग. 9चा वर्ग 81 वजा 6चा वर्ग 36, 81 वजा 36 बरोबर 45. 7 गुणिले 4 बरोबर 7चा वर्ग वजा 4चा वर्ग बरोबर 49 वजा 16 बरोबर 33. 6 गुणिले 4 बरोबर 6चा वर्ग वजा 4चा वर्ग बरोबर 36 वजा 16 बरोबर 20. त्याचप्रमाणे 5 गुणिले 3 बरोबर 5चा वर्ग वजा 3चा वर्ग, 5चा वर्ग 25 वजा 3चा वर्ग 9, 25 वजा 9 बरोबर 16. ऑप्शन नंबर 3. पुढील प्रश्न तुमच्यासाठी, जर 7 गुणिले 3 बरोबर 58, 8 गुणिले 4 बरोबर 80, 6 गुणिले 5 बरोबर 61 असेल तर 8 गुणिले 6 बरोबर किती? ऑप्शन्स आहेत 100, 90, 121, 110. हे उदाहरण सोडवा आणि उत्तर कमेंट बॉक्समध्ये पाठवा. धन्यवाद.